नगर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचाराच्या नियोजनासाठी पक्षानं राष्ट्रवादी भवनात बैठक घेतली. या बैठकीत विधानसभेचे माजी अध्यक्ष दिलीप वळसे पाटील यांनी नगरमध्ये यंदा राष्ट्रवादीलाच मोठं यश मिळेल असा विश्वास व्यक्त केला. राष्ट्रवादी भवन येथे शुक्रवारी आमदार संग्राम जगताप यांच्या निवडणूक तयारीसाठी बैठक घेऊन नगर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचा झेंडा फडकवण्याचा निर्धार केला. या बैठकीस पक्षाचे निरीक्षक आमदार दिलीप वळसे पाटील, माजी मंत्री मधुकर पिचड, पक्षनिरीक्षक अंकुश काकडे, आमदार अरुण जगताप, राहुल जगताप, वैभव पिचड, माजी आमदार दादा कळमकर, जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, चंद्रशेखर घुले, नरेंद्र घुले, घनश्याम शेलार, पांडुरंग अभंग, विठ्ठल लंघे, सुजित झावरे, प्राध्यापक माणिक विधाते, निलेश लंके यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. बैठकीमध्ये निवडणूक प्रचाराचं नियोजन करण्यात आलं. वळसे पाटील यांनी समोरच्या उमेदवाराचा बाऊ न करता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यानं संग्राम जगताप यांच्या विजयासाठी झटून प्रयत्न करण्याचं आवाहन केलं.
आपला उमेदवार निश्चित झालेला आहे आणि संग्राम भैयांनी जे सांगितलं की मी सुद्धा काही समोरच्या उमेदवाराच्या पेक्षा काही कमी पडणार नाही. समोरचा उमेदवार काय कसा हे दक्षिणेतल्या लोकांना माहिती आहे, उत्तरेतल्या लोकांना माहिती आहे आणि महाराष्ट्राच्या लोकांना माहिती आहे आणि त्याच्यावर फार बोलायची काही आवश्यकता नाही. फक्त काही कार्यकर्त्यांना मला या ठिकाणी सूचना करायची आहे की काही कार्यकर्ते बोलता बोलता असं या ठिकाणी बोलतात की ही निवडणूक पवारसाहेब विरुद्ध विखे अशी आहे. ही निवडणूक काही पवारसाहेब विरुद्ध विखे अशी नाही. पवारसाहेब देशाचे नेते आहेत. पवारसाहेब देशामधल्या सगळ्या समविचारी पक्षांना घेऊन या देशामध्ये एक नवीन राजकारण त्या ठिकाणी घडवू पाहतायत आणि त्या कामाच्यासाठी त्यांची दिल्लीतली शक्ती वाढली पाहिजे, म्हणून आपल्याला आपल्या परिसरामधून त्यांच्या बाजूनं उभा राहणारा एक खासदार, काँग्रेसच्या बाजूने उभा राहणारा एक खासदार किंवा 21 मित्र पक्षांची जी आघाडी महाआघाडी केलेली आहे त्या आघाडीच्या बाजूने उभा राहणारा एक खासदार आपल्या या परिसरातून निवडून पाठवायचा. संग्राम भैयाबद्दल मी काही फार तुम्हाला सांगितलं पाहिजे असं नाही. एक अतिशय हसतमुख, एक अतिशय मनापासून काम करणारा, विकासाच्या कामामध्ये लक्ष देणारा आणि सगळ्यांना हवा हवासा वाटणारा असा उमेदवार आज आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे.
यावेळी माजी मंत्री पिचड यांच्यासह उपस्थित नेत्यांनी मार्गदर्शन केलं.
मला जाताना एक सांगायचं वाटतं, वळसे पाटील, तुम्ही होता त्या कार्यक्रमाला, आम्ही नव्हतो. नरेंद्र मोदी साहेबांचं भाषण मी ऐकलं. ते म्हणले राजकारणात मी मुख्यमंत्री होतो, शरद पवार साहेबांचं बोट धरलं आणि बोट धरून राजकारणात आलो तो आज देशाचा पंतप्रधान झाला. ज्या माणसानं शरद पवारचं बोट धरलं तो देशाचा पंतप्रधान होतो आणि अख्खा माणूस तुमच्या माझ्यात आहे, त्या माणसाला आपण विसरतोय की आपण नतद्रष्ट आहोत का? म्हणून आपणाला विचार केला पाहिजे की आपला माणूस, शेतकऱ्याचा माणूस, कष्टकऱ्याचा माणूस शरद पवार साहेब, त्यांचा विचार भक्कम महाराष्ट्रात राबवायचा आहे, देशात राबवायचा आहे. आणि म्हणून आपण सगळे जाऊ शकत नाही, संग्राम सारख्या माणसाला पाठवायचं. संग्रामचं किती वय आता? संग्राम तुझं 33 एवढ्या तरुण मुलाला आदरणीय शरद पवार साहेबांनी निवडलं. सगळ्यांनी संमती दिली, काकासाहेब सगळ्यांनी, काका संमती आहे ना, सगळ्यांनी आम्ही संमती दिली की नाही लढू द्या, आज गरज आहे आपल्याला. आणि म्हणून असा तरुण तडफदार एक मुलाला आपल्याला पाठवायचे. माझा शेतकरी जो ऊसाचा शेतकरी तो पण त्याचं घर उद्ध्वस्त होता कामा नये, ते वाचवण्याचं काम आपल्याला करावं लागेल आणि ते वाचवण्याचं काम आपण निश्चितपणानं करा. आणि ही लढाई आपल्याला जिंकायची आहे. आणि निश्चितपणानं तुम्हाला सांगतो, या विषयावर या निवडणुकीत आम्ही तर सगळे शेतकरी जाणीवपूर्वक अशा सरकारचा पराभव करायचा आणि शेतकऱ्याच्या बाजूचा सरकार विजयी करायचा, तर आम्ही जगू शकू. हे काम आम्हाला सगळ्यांना करायचे आहे.
आमदार संग्राम जगताप यांनीही या निवडणुकीत विजयाचा विश्वास व्यक्त केला.
फक्त आणि फक्त जसं तुम्ही आता ज्या पोटतिडकीने तुम्ही सगळेजण आज या ठिकाणी व्यासपीठावर आले आहात, इथं जे काही मंडळी आलेले आहेत नेतेगण तालुक्यातले, तुम्हाला सांगतो की तुम्ही जसं आता लंके साहेबांनी सांगितलं, राहुल दादांनी सांगितलं की आता आपल्याला आपण स्वतः उमेदवार असल्यासारखा आपल्याला प्रचार हा आपला झाला गेला पाहिजे की ज्या माध्यमातून फक्त सभेपुरता नाही येता, नेते मंडळी आले म्हणून आपण न येता, की त्याच्या माध्यमातून आपण गाव पातळीवर छोट्या मोठ्या बैठक कशा घेऊ शकतो, छोट्या मोठ्या आपले जे काही नेते मंडळी असतील त्यांच्याशी का संपर्क साधू शकतो. मला चार गोष्टी सांगा या ठिकाणी आपल्या थोड्या वेळामध्ये आपल्या अशा अशा पद्धतीने आपल्याला शेवटच्या माणसापर्यंत पोहोचायचं आहे आणि तो पोहोचण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी आपल्या सर्वांचा राहील, माझी जबाबदारी राहील. आणि त्याच्यापेक्षा तुम्हाला सांगतो की आता काही मंडळी जरी सांगत असले, काही आता बरेचसे जण असं वाटत होतं की आता आपल्याला एकत्रितरित्या कार्यक्रमाला जायचे, कुठं कुणी उमेदवार समोरच्या उमेदवाराला देखील भेटायचे, पेपरमधून फोटो यायचे, आपल्या भाषणं आपण पेपरमधून वाचायचो. आता ते भाषणं खरे राहायचे का उगाच काहीतरी छापून आणलं राहायचे आणि प्रेस नोट पाठवलं राहायची माहिती नाही, देव जाणे. पण आता मात्र तुम्ही एक लक्षात घेतलं पाहिजे की एकदा ही 23 एप्रिल तारीख झाली तर माणसं सापडायची कुठं हा देखील विचार केला गेला पाहिजे. पण संग्राम जगताप तुम्हाला सांगतो, या दक्षिणेमध्ये एकदा तुम्ही जबाबदारी जर दिली तर या दक्षिणेमध्ये तुम्हाला कायम कुठं ना कुठं संग्राम जगताप फिरताना पाहायला मिळेल.
बैठकीस जिल्ह्यातील पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. Mahanagar news bureau, Ahmednagar.